नाशिक रोड येथील विहितगाव परिसरातील अण्णा गणपती मंदिरातील दानपेट्या फोडून चोरी करणाऱ्या दोघांना गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं नाशिक रोड विहितगाव वीटभट्टी येथून जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यातील दानपेटीतील रक्कम हस्तगत केली आहे. साजिद हसन खान, वयवर्ष सत्तावीस, राहणार विहितगाव, विठ्ठल मंदिराजवळ, नाशिक रोड. फ्रान्सिस उर्फ पप्पू लाजरस फाजगे, वयवर्ष पस्तीस, राहणार रोगडोबावाडी, काकडे गल्ली, देवळाली गाव, नाशिक रोड असं अटक केलेल्या आरोपींचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपनगर पोलीस ठाणे येथील गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सत्तावीस वीस चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस याप्रमाणे गुन्हा दाखल असून या गुन्ह्यातील आरोपी हे विहितगाव वीटभट्टी जवळील दशक्रिया विधी शेड येथे असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुडे, प्रकाश भालेराव यांना मिळाली असता सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांना सांगितली असता गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, शंकर काळे, विलास गांगुडे, बाळू शेळके, प्रकाश भालेराव यांचे पथक तयार करून रवाना केले. पोलीस पथकानं विहितगाव वीटभट्टी दशक्रिया विधी शेड येथे उभे असल्याची माहिती मिळताच त्यांनी दोघांना अटक केली असून त्यांच्याकडून चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपींना पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस स्टेशन येथे जमा करण्यात आले. न्यूज पोलखोलसाठी नासिर पठाण, नाशिक.